ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
धूप सी नन्ही कली हूँ मैं, तुम्हें कुछ बताना चाहती हूँ। क्यों कोख नहीं ना मिटा दो मुझको, दुनिया में आना चाहती हूँ। ना जाने क्यों मेरे अपने ही मेरा वजूद मिटाना चाहते हैं। बेटी को एक बोझ समझते हैं और एक बेटा पाना चाहते हैं। क्यों कोख नहीं ना मिटा दो मुझको, दुनिया में आना चाहती हूँ।
अंबरनाथ शहरातील महात्मा गांधी विद्यालय या नामांकित विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त राष्ट्रीय युवा दिन साजरा केला जातो. यंदा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जन्माचे त्रिशताब्दी वर्ष आहे. हे वर्ष महिला सक्षमीकरण वर्ष म्हणून सर्वत्र साजरे केले जाते. या दोन्ही ऐतिहासिक घटनांचे औचित्य साधून स्वामी विवेकानंद व पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे विचार, कार्य आणि कर्तृत्व विद्यार्थ्यांबरोबर समाजापर्यंत पोहोचावे या हेतूने शाळेने अंबरनाथ शहरातील विविध भागात शोभायात्रेचे आयोजन केले होते. त्याचबरोबर मोरिवली गावात देखील या शोभायात्रेचे भव्य प्रमाणात आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमामध्ये महिला व सरकारी योजनांवर आधारित कार्यक्रम तसेच बेटी बचाव बेटी पढाव यावर आधारित कार्यक्रम आणि छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित पोवाड्याचं उत्तम सादरीकरण विद्यार्थिनींनी केलं. यावेळी महात्मा गांधी शाळेतील विद्यार्थी तसेच त्यांचे पालकवर्ग व ग्रामस्थ आणि शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने या कार्यक्रमात उपस्थित होते.
आज आपली ही शोभायात्रा मोरिवलीपासून, मोरिवलीच्या हनुमान मंदिरापासून सुरू झाली. पुन्हा त्या ठिकाणी आपण मोरिवली मंदिरात, हनुमान मंदिरातच त्या ठिकाणी समारोपासाठी जमलेलो आहोत. सकाळी उद्घाटन प्रसंगी पण आपल्याला जे प्रमुख पाहुणे लाभले होते ते समारोपाच्या कार्यक्रमालाही आपल्याला त्या ठिकाणी खूप वेळ दिलेला आहे. आपल्या संपूर्ण रॅलीमध्ये जे होते ते या मोरिवली गावचे सामाजिक कार्यकर्ते, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक श्री जगदीश थेटे सर हे आपल्यामध्ये त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही 2 दिवसापूर्वी त्यांना भेटलो होतो, तेव्हा त्यांची तळमळ, विद्यार्थ्यांप्रती असलेली तळमळ आणि समाजाप्रती असलेली प्रतिष्ठा, आवड त्यांच्या आम्हाला पूर्णपणे लक्षात आली. त्यानंतर आपण ज्या मंदिरामध्ये बसलेलो आहोत, हनुमान मंदिर, त्या मंदिराचे अध्यक्ष, त्यांना मी फक्त रात्री एक फोन केला, तेवढ्यावरतीच त्या ठिकाणी ते जॉबला जायचं होतं, कामावरती जायचं होतं, पण ते वेळात वेळ काढून थांबले आपल्यासाठी. ते रामदास दमणे साहेब, तेही त्या ठिकाणी सामाजिक कार्य करतात आणि या संस्थेचे ते हनुमान मंदिराच्या संस्थेचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर 2 दिवसापूर्वी आपल्या शाळेमध्ये जी शिक्षक पालक सभा झाली, त्यामध्ये जे पालक प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते ते आजही पण सकाळपासून त्या ठिकाणी भजन गाण्यामध्ये मंत्रमुग्ध झाले होते. त्याचप्रमाणे इथे आज त्या ठिकाणी आपल्या प्रमुख पाहुणे म्हणून त्या ठिकाणी मिळाले ते गणेश डावके, ते आपले पालक आहेत. त्यानंतर ज्यांची रिक्षा आपण त्या ठिकाणी अनुभवली असे ते आणि सर्वांचे आवडते, शाळेमध्ये पण सर्वांचे आवडते आणि विद्यार्थ्यांचे पण सर्वांचे आवडते ते शिवाजी काका, ते या ठिकाणी उपस्थित झाले. आणि आम्हाला अचंबित करणारे म्हणजेच आमच्या संस्थेचे सहकार्यवाह श्री शैलेशजी रायकर, आम्हालाही माहीत नव्हतं ते येणार की नाही, परंतु त्यांच्या मुलांच्या अट्टासापायी ते या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्वांचं शब्दसुमनाने त्या ठिकाणी स्वागत करतो आणि पुढील सूत्र सौ करंदोली मॅडम यांच्याकडे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Ambernath.
तुर्तास वेळ झाली आहे इथेच थांबायची. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रासह. धन्यवाद.